नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून वारंवार घडणाऱ्या हत्याकांडांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आधी खाकी मग बाकी अशी ओळख असलेल्या नाशिकमध्ये आता कोयत्याने खून करणे सोपे झालंय अशी भीती सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संत कबीर नगर येथे एक धक्कादायक हत्या घडली आहे, ज्यामध्ये सतरा वर्षीय अरुण राम बंडी, राहणार कामगार नगर सातपूर, यावर काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केलाय. अरुण बंटी हा काही कामानिमित्त संत कबीर नगर येथे आला असता काही टोळक्याने त्याला अडवले. अचानक धारदार शस्त्रे काढून त्यावर हल्ला केला. या हल्ल्यात अरुण बंडी रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर कोसळला. हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत तसेच गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवलाय. गुन्ह्याच्या गांभीर्याची दखल घेत पोलिसांनी तातडीने कारवाई करून सहा संशयितांना ताब्यात घेतले, ज्यामध्ये दोन विधी संघर्षित असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र हा खून कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास करीत असल्याचे गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत यांनी सांगितलंय. नाशिक कुंभनगरी म्हणून ओळखली जात असली तरी दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्ह्यांमुळे शहराच्या प्रतिमेवर डाग लागत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन काय ठोस पावले उचलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गुंडांचा बंदोबस्त करून शहर गुन्हेगारी मुक्त कधी होणार हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.